कोकणातील सर्वात मोठा श्रद्धेचा आणि परंपरेचा सण म्हणून शिमगोत्सवाकडे पाहिलं जातं. इथं पेटणाऱ्या होमांची एक वेगळीच प्रथा बघायला मिळते. खड्डा न पाडता इथं होळी उभी करून त्याभोवती होम पेटवला जातो आणि या होमात शेकडो नारळ टाकले जातात आणि ते पुन्हा जळत्या होमातनं मग बाहेर काढले जातात. महत्त्वाचं म्हणजे ही होळी उभी करण्यासाठी जमिनीत कुठलाही खड्डा खणला जात नाही. शिवाय प्रत्येक घरातनं एक नारळ नवसाचा म्हणून या होमात टाकला जातो. अगदी चाकरमानी सुद्धा हा धाडसी खेळ खेळतात.
मी गावकर आहे, गावकरचं काम करतो, गाराणे वगैरे घालतो. आणि या होलीला ज्या मूळ स्थानावर होळी उठते ती खेळत नाचत या स्थानावर येते, चौखंबावर. तिथं उभे आल्यानंतर त्या प्रदक्षिणा घालते तीन, त्याच्यानंतर ती मधोमध उभी केली जाते. तिला खड्डा नसतो, त्या गवताच्या राबावर ती होळी मधोमध उभी केली जाते. त्याच्यानंतर होलकाट जो असेल तो सगळा लावला जातो. त्याच्यानंतर मी गावकर म्हणून हा काकडा असतो पेट देवळातून आणलेला, तो त्याच्यावर मी सावळाचा चूड बांधून तो घेऊन जातो आणि तो पेटवून आणल्यानंतर मी त्या होमाला होम फिरवतो आणि ते प्रदक्षिणा झाल्यानंतर पटापट जे नारळ होमात पडतात ते नारळ उचलण्याची प्रथा प्रथा या गावाला आहे.
मी इथे माहेरवाशीण आहे आडीमधली आणि इथे कसं होम पण छान एकदम असतो आणि त्याशिवाय आम्ही ओटी भरायला शिरगाव इथे पालखीचे येतो आणि त्याच्या होमामध्ये नारळ वगैरे टाकतात, ते जे काय सगळी काढत असतात ते खूप मजा बघायला वगैरे पण. आणि दरवर्षी आम्ही येतो इथे होळीला वगैरे. हो, आणि माझे भाऊ वगैरे सगळे भावजं वगैरे सगळे मुंबईवरनं पण इथे येतात आणि ही मजा भरपूर म्हणजे खूप बघण्यासारखी असते.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.